तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या पाच जूनच्या भागामध्ये सगुणा स्वराची वाट पाहत असते. अजूनही स्वरा का नाही आली? तिला काही कळतच नसतं. काही तिला धोका वगैरे जीवाला झाला नसेल ना, असा विचार करत असताना स्वरा तिकडे येते आणि आजी अशी हाक मारते आणि सगुणाला मिठी मारते. सगुणा म्हणते, मला किती तुझी काळजी वाटत होती माहिती आहे का, बराच वेळ झाला ना. यावरती स्वरा म्हणते, तू काळजी करू नकोस, तू खुश हो, माझ्याकडे खूप मोठी आनंदाची बातमी आहे. बाबांना शुद्ध आले, त्यांच्या जीवाला कोणताही धोका नाही आहे, ते बरे झालेत. सगुणा म्हणते, मला तर हे सगळं कळालंच होतं, निरंजनचा मला फोन आला होता, त्यांनी मला सगळं सांगितलं आणि तू केलेल्या प्रार्थनेबद्दल पण सांगितलं बरं का बाळा त्यांनी मला, असं म्हणत सगुणा स्वराचं कौतुक करत असते. त्यावरती स्वरा म्हणते, पण आत्ता मला एकच भीती वाटून राहिले की मनुका काकू माझ्या आईला काय करेल, मला ह्या गोष्टीची खूप भीती वाटते. त्यावरती मग मात्र इकडे आता तिला लगेचच सगुणा सांगते, तुला या गोष्टीची काळजी करायची काही गरज नाही आहे, त्या मनुकाला तू आता घाबरू नकोस बरं का, त्या मनुकाला घाबरण्याचं काहीच काम नाही आहे. आता तुझ्या बाबांना सगळं सत्य कळालं ना की या सगळ्या प्रकारामध्ये तेच त्या मनुकाला धडा शिकवतील. यावरती स्वरा म्हणते, आत्ता बाबांना सगळं सत्य सांगण्याची वेळ आली आणि आत्ता माझ्याकडे दुसरं पण एक सत्य आहे. यावरती सगुणा म्हणते, कसलं सत्य? त्यावरती स्वरा सांगते, मनुका काकूनेच मंजुळा मावशीचा खून केलेला आहे, हे सुद्धा मला समजलेलं आहे, तिनेच हे सगळं केलंय, तो व्हिडिओसुद्धा माझ्याकडे आहे. सगुणाला या सगळ्याचा खूप राग येतो आणि मोनिकाचा बदला घेण्याचा ती निर्णय घेते आणि ती सांगते, आता साईबाबावरती विश्वास ठेव, सगळं काही साईबाबाच ठीक करेल, असं म्हणत ती आता साईबाबांच्या पाया पडायला जाते. त्यावरती स्वरा विचार करते, पण तरीसुद्धा माझी आई कुठे आहे, माझ्या आईच्या जीवाला काही धोका तर नसेल ना, असा विचार करत ती आता रडतच असते. तोपर्यंत इकडे आता सगुणा येते आणि सांगते, स्वरा तू जेवून घे बरं, थोडंफार चार घास खाऊन घे, असं म्हणत ती स्वराला आता खाऊ भरवते. तोपर्यंत इकडे आता मल्हार कामतचा अपघात झालाय हे समजल्यामुळे तिकडे आता लगेच पोलीस चौकशीसाठी येतात आणि नक्की काय झालं होतं, आम्हाला तुमच्या दादांनी सांगितलं की कोणत्या तरी बाईला भेटायला तुम्ही गेला होतात, कोणत्या बाईला तुम्ही भेटायला गेला होतात, नक्की तिकडे तुमच्यासोबत काय घडलं हे सगळं तुम्ही आम्हाला सविस्तरपणे सांगा, असं म्हणत आता मात्र इकडे पोलीस सगळी चौकशी करायला लागतात. पोलीस चौकशी करत असताना मल्हार म्हणतो, कोण बाई, मला तसं फारसं काही आठवत नाही, मी कोणत्या बाईला भेटायला गेलो नव्हतो. यावरती पोलीस म्हणतात, पण तुमच्या विजयदादाने आम्हाला तेच सांगितलंय, विजयदादाने सांगितले की तुम्ही कोणत्या तरी बाईला भेटायला गेला होतात आणि त्या बाईने तुम्हाला काहीतरी सिक्रेट सांगणार होती. त्यावरती मल्हार म्हणतो, नाही नाही, विजयदादाचा काहीतरी गैरसमज झाल्याची शक्यता आहे, कारण ना मी कोणत्याही बाईला भेटायला गेलो नव्हतो, मी रँडमली माझ्या कामासाठी गेलो होतो. ज्यावेळेला मी माझ्या कामासाठी गेलो होतो ना तेव्हा तिथे एक बाई होती आणि त्या बाईला एक ट्रक उडवत होता, म्हणजे मी त्या बाईला पाहिलं, ती बाई तिकडून पास होत होती आणि त्याच वेळेला तिकडून एक ट्रक येत होता. मग त्या बाईला वाचवण्यासाठी मी तिकडे आलो आणि त्याच वेळेला त्या बाईला वाचवताना माझा अपघात झाला.
यावरती मग मात्र इन्स्पेक्टर म्हणतात, पण तुमच्या भावाने जे काही सांगितलं ते तर सगळं वेगळंच होतं. म्हणजे तो सांगितलं की तुम्ही कोणत्या तरी बाईला भेटायला गेलात. विजय म्हणतो, हो, म्हणजे आम्हाला असंच वाटलं होतं, आम्हाला असंच वाटलं की हा कोणाला तरी भेटायला गेलाय, ती बाई काहीतरी सांगणार आहे असं आम्हाला वाटलं. म्हणजे मल्हारने आम्हाला काही सांगितलं नव्हतं, पण आम्हाला असं समजलं होतं. यावरती मल्हार म्हणतो, नाही नाही, दादाचा काहीतरी गैरसमज झालाय, असं कोणतंही नाही आहे काही कारण, मी माझ्या रँडम कामासाठी गेलो होतो. इकडे आता विजय विचार करतो की हा खोटं का बोलतोय मल्हार? आत्ता मल्हारने खरं खरं सांगून त्या बाईचं नाव सांगून सगळं काही ते क्लिअर करायला पाहिजे होतं ना. मल्हार खोटं का बोलतोय हे मात्र विजयला काही कळत नाही. त्यावरती मग मात्र इन्स्पेक्टर म्हणतात, खरं बोलताय तुम्ही? तुम्हाला अजूनही आम्हाला त्याच्याबद्दल काही सांगायचं नाही आहे का? जर काही तुम्हाला सांगायचं असेल तर तुम्ही आम्हाला त्या बाईबद्दल सांगू शकता. यावरती मग मात्र मल्हार म्हणतो, नाही हो, खरंच मला त्या बाईबद्दल काहीच सांगायचं नाही आहे. असं म्हणत मल्हार आता इन्स्पेक्टरना काही माहिती सांगण्यासाठी नकार देतो. इन्स्पेक्टरना थोडासा संशयच वाटतो की मल्हार काहीतरी आपल्यापासून लपवत आहे. हे इन्स्पेक्टरना समजतं, ते खोदून खोदून चौकशी करत असतात, पण मल्हार ताकास तूर लागू देत नाही. मग इन्स्पेक्टर सगळं रुटीन इन्क्वायरी करतात आणि सगळं लिहून घेतात. त्यानंतर इन्स्पेक्टर म्हणतात, ठीक आहे, यापेक्षा तुम्हाला दुसरी काही माहिती आम्हाला सांगायची असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि ती माहिती नक्की सांगा. मल्हार म्हणतो, हो, म्हणजे मला काही आठवलं अजून तर तुम्हाला मी नक्की सांगेन, पण वैदेही आणि स्वरा यांच्याबद्दल काही माहिती कळली का? यावरती आता पोलीस म्हणतात, हे बघा, तुम्ही या सगळ्यामधून रिकवर व्हा, त्याचं सगळं काय करायचं ते आम्ही बघू. असं म्हणत वैदेही आणि स्वरा यांचा विषय पुन्हा एकदा पोलीस टाळतात. मल्हारला खूप वाईट वाटतं आणि या सगळ्या प्रकारामध्ये त्या दोघींचा शोध घेणं जास्त महत्त्वाचं आहे, पण पोलीस याच्याकडे लक्षच देत नाहीत याचं मल्हारला वाईट वाटतं. पोलीस निघून गेल्यावरती विजय म्हणतो, काय रे मल्हार, तू असं का बरं केलं? म्हणजे तू जे पोलिसांना सांगितलंस ते खरं होतं का? अरे आम्हाला तर असं समजलं की तुला कोणत्या तरी बाईचा कॉल आला होता, पिहू मला म्हटली, आणि तू असं का बोललास? यावरती मल्हार म्हणतो, हो, मला आलेला बाईचा कॉल. यावरती विजय म्हणतो, मग तू का नाही पोलिसांना सगळं सांगितलंस? पोलिसांना सगळं सत्य सांगून हे प्रकरण मिटवून टाकायचं ना. मल्हार म्हणतो, हे जर मी केलं असतं ना तर निरंजन भाऊ धोक्यात आले असते. विजय म्हणतो, निरंजन भाऊचा काय इथे संबंध? यावरती मग मात्र मल्हार म्हणतो, मला भेटायला आलेली बाई दुसरी तिसरी कुणी नसून ती श्यामल होती, निरंजन भाऊंची बायको. म्हणजे तिला ॲक्च्युली स्वराबद्दल मला नाही वाटत काही माहिती असेल म्हणून मला उगाचच आपलं सिक्रेट सांगायचं आहे, हे सांगायचं आहे, ते सांगायचं आहे म्हणत होती. पण मला ती भेटली ना त्यावेळेला तिच्याकडे तशी काही फारशी माहिती नव्हती. इंटरनेटवरून काहीतरी माहिती तिला मिळाली असेल आणि त्या माहितीच्या आधारे माझ्याकडून पैसे उकळता यावे यासाठी ती बहुतेक आली होती. मला नाही वाटत तिला काही माहिती होतं. असं म्हणत घडलेला सगळा प्रकार मल्हार सांगतो आणि विजय विचार करतो, नाही मल्हार, तू चुकीचा विचार करतोयस, ती तुला सिक्रेट योग्य तेच सांगायला आली होती, पण तुला याबद्दल काहीच माहिती नाही आहे. असं म्हणत विजय काहीच बोलत नाही. मल्हार म्हणतो, पण आत्ता आपल्याला काहीही करून स्वराला आणि वैदेहीला शोधायलाच पाहिजे. डॉक्टरांची तू परवानगी काढ, आपण लवकरात लवकर इथून डिस्चार्ज घेऊ. विजय म्हणतो, हे बघ, वैदेही आणि स्वराला शोधायला आम्ही समर्थ आहोत, तू बरा हो, मी डॉक्टरांकडून कोणतीही परवानगी काढणार नाही. तोपर्यंत वैदेहीला इकडे आता किडनॅप करून ठेवलेलं असतं. तेव्हा तो एक माणूस, त्याला वैदेहीबद्दल थोडाफार तरी कन्सर्न वाटत असतो, कारण तो सतत वैदेहीला मल्हारची बातमी कशी पोहोचेल हे पाहत असतो. एकदा पेपर, एकदा व्हिडिओ आणि आत्ता पुन्हा वडापाव घेऊन आल्यावरती तो म्हणतो, वडापाव खा आणि ही पेपरमधली बातमी वाचा. असं म्हटल्यावरती वैदेही थोडीशी गडबडते आणि पेपरमधली बातमी वाचायला लागते. पेपरमधली बातमी वाचल्यावरती मग मात्र सगळ्यांना जबरदस्त म्हणजेच वैदेहीला धक्का बसतो. मल्हार कामत मरणाच्या दारातून सुखरूप बाहेर. वैदेही हादरते आणि तिला आनंदाचा झटकाच बसतो. मल्हारचा जीव सुखरूप आहे, आता मला काहीही करून ताबडतोब मल्हारला भेटायला जायला पाहिजे. काहीही झालं तरी मल्हारला भेटणं हेच आता माझं एकच काम आहे. मी मल्हारला काहीही करून भेटणार. पण तितक्यात दुसरा माणूस येतो. तो मात्र वैदेहीला हे सगळं माहिती पुरवण्याच्या विरुद्ध असतो आणि तो पहिल्या माणसाला ओरडतो आणि काय चाललंय तुझं, जा बरं इथून, इथे टाइमपास करत बसू नको, असं म्हणत त्याला तिकडून हादरतो. त्यावरती आता मल वैदेही विचार करते, मल्हार सुखरूप आहे, मला ताबडतोब इकडून बाहेर पडायला पाहिजे. फायनली मल्हारला डिस्चार्ज मिळतो. मल्हारला घरी आणलं जातं. सीमा वगैरे खूप खुश होते. सगळेच जण आनंदात असतात. पिहू येते, डाडा तू बरा झालास, मला इतका आनंद झाला म्हणून सांगू. यावरती आता मात्र इकडे मल्हार म्हणतो, खरं तर तू माझ्यासाठी इतकी प्रार्थना केलीस ना आणि त्याचंच हे फळ आहे. मला पुजाऱ्याने सांगितलं की तू प्रार्थना केलीस, तू प्रदक्षिणा घातल्यास, तू इतकं काही माझ्यासाठी केलंस ना, ते मला सगळं समजलेलं आहे बाळा. पिहू म्हणते, डाडा मी फक्त प्रार्थना केली, प्रदक्षिणा नाही घातलं, मी तुला कोणता प्रसाद नाही पाठवला, तुला नक्की कोणी काय सांगितलं? मल्हार म्हणतो, पुजारी बोलले मला. हो की नाही हो निरंजन भाऊ, पुजारी बोलले की नाही आपल्याला की एक तुमची मुलगी आली होती आणि तिने प्रदक्षिणा घातल्या म्हणून? मग त्याचवरती मल्हार म्हणतो, कोण होती मग ती मुलगी? पिहू म्हणते, स्वरा असेल का? विजय म्हणतो, स्वरा होती. यावरती आता मात्र मोनिका हादरते. मोनिका विचार करते, आत्ता जर का कळलं की ती स्वरा आहे तर माझं मात्र काही खरं नाही. आणि ती म्हणते, स्वरा स्वरा कशी काय असू शकते मला सांगा बरं तुम्ही. म्हणजे स्वरा तर गुरुजी म्हणते ना मल्हारला, मग ती जर का गुरुजी म्हणते तर ती कसं काय मल्हारला डाडा म्हणून बोलेल? त्यामुळे मला वाटते ती स्वरा नसणार आहे. पिहू विचार करते की मम्मा इतकी शंभर टक्के कॉन्फिडन्स कशी आहे की ती स्वरा नाही म्हणून, म्हणजे नक्की मम्माने पुन्हा स्वराला किडनॅप वगैरे केले की काय? काय आहे नक्की सत्य? पिहूला काहीच कळत नसतं. त्यावरती पिहू म्हणते, असं कसं, ते गुरुजी आहेत ना तिचे, मग गुरुजी पण डॅडासारखेच असतात ना, म्हणून तिने डॅडासाठी जप केला असेल, आपल्याला काय माहिती. असं म्हणत स्वरा आता ती स्वराच होती असं पिहू सांगण्याचा प्रयत्न करते. मोनिका विचार करते, ती जर का स्वरा असेल तर माझं काही खरं नाही या सगळ्यामध्ये, मला न मला त्या स्वराचा बंदोबस्त करायला पाहिजे. विजय म्हणतो, कोणतं ते सिटी हॉस्पिटलच्या बाजूला साईबाबा मंदिर आहे तिथून पुजारी आलेले? मल्हार म्हणतो हो. म्हणजे आपल्याला त्या सिटी हॉस्पिटलच्या बाजूच्या साईबाबा मंदिराच्या परिसरामध्ये सगळीकडे चौकशी करायला पाहिजे, नक्कीच स्वरा तिकडे असणार. सर विजयदादा आपण ताबडतोब तिकडे जाऊया का? असं म्हणत मग मात्र आता इकडे विजय आणि मल्हार ताबडतोब स्वराचा शोध घेण्यासाठी तिकडे निघतात. आणि इकडे आता पिहू प्रार्थना करते की ती स्वराच असू दे, लवकरात लवकर स्वराला या सगळ्यामधून देवा तू बाबांच्या हवाली कर. आणि तोपर्यंत मोनिका विचार करते, नाही नाही काहीही घडलं तरी मला इलाला सांगून म्हणजेच डॅडाला सांगून त्या स्वराचा बंदोबस्त करायला पाहिजे. म्हणून ती रूममध्ये येते, इलाला कॉल करते. इलाला कॉल करून सांगते, तुला माहिती आहे का अगं आपल्या सगळ्यांच्या नाकावरती टिचून स्वरा ती त्या सिटी हॉस्पिटलच्या बाजूचं साईबाबा मंदिर आहे ना तिकडे होती. अगं काय करायचं हिचं? यावरती इला म्हणते काय करायचं म्हणजे काय, तिचा संपवायला पाहिजे खेळ. मोनिका म्हणते असं नुसतं तुम्ही बोलता पण तुम्ही कोणी तिच्याबद्दल काहीच करत नाही आहेत. तिचा खेळ संपवायचा असेल तर लवकरात लवकर आपल्याला या सगळ्यामध्ये काहीतरी पाऊल उचलायला पाहिजे. मग मात्र लगेचच आता इकडे इला म्हणते तू काळजी करू नकोस, मी बघते, त्या स्वराचं काम आज काहीही झालं ना तरी तमाम होणार. मोनिका म्हणते अगं मल्हार आणि विजय त्या बाजूला तिला शोधायला सुद्धा गेलेले आहेत, लवकरात लवकर त्याने तिला शोधण्याच्या आधी तुम्ही तिला शोधा. असं म्हटल्यावरती इला आणि विक्रम कामाला लागतात. पण त्याच्या आधीच मोनिकाचा डाव उधळून लावायला इकडे मल्हार आणि विजय पोहोचलेले असतात. मोनिका विचार करते नाही नाही, जर का स्वरा यांच्या हाती लागली किंवा स्वराने ह्यांना सगळं सत्य सांगितलं तर माझं काही खरं नाही. स्वराकडे माझे खूप सारे सिक्रेट आहेत, म्हणजे मला दिसतंय मी वैदेहीला किडनॅप केलं आहे, मी मी स्वराला किडनॅप केलं होतं, मी श्यामलला तिला पकडायला सांगितलं, एक न शंभर सिक्रेट आणि सगळ्यात महत्त्वाचं सिक्रेट म्हणजे स्वरा मल्हारची मुलगी आहे हे समजलं तर माझी आणि पिहूची तर हकलपट्टीच होईल. मोनिकाला काय करावं काय करावं काहीच कळत नसतं. तोपर्यंत मल्हार आणि विजय आता त्या गुरुजींना भेटतात, जे गुरुजी मल्हारसाठी स्वराने पाठवलेला प्रसाद घेऊन आलेले असतात. मग मल्हार म्हणतो तुम्ही जो प्रसाद घेऊन आलात ना त्या मुलीच्या सांगण्यावरून ते तुम्ही त्या मुलीचं मला वर्णन सांगा, ती मुलगी कुठे आहे तुम्ही मला सांगा आणि त्या मुलीचं नाव सांगा. त्यावरती गुरुजी घाबरलेले असतात आणि सतत सतत ते आता ते एका व्हॅनकडे पाहत असतात. मल्हार म्हणतो काय झालं, तुम्ही इतके का घाबरलेत आणि तुम्ही सारखे त्या व्हॅनकडे का पाहताय, काय नक्की सत्य आहे मला कळलंच पाहिजे. असं म्हणत मल्हार आता काय सत्य आहे जाणून घेण्यासाठी गुरुजींना विचारतो. गुरुजी म्हणतात तुम्ही यायच्या आधी एक माणूस आला होता, तो त्या व्हॅनमध्ये बसलाय आणि त्या माणसाने मला धमकी दिली होती. मला धमकी दिली होती जर का स्वराबद्दल कोणी काही विचारायला आलं तर काहीही सांगायचं नाही आणि म्हणून मला जीवे मारण्याची धमकी दिली. काय यावरती आता मात्र मल्हारला जबरदस्त धक्का बसतो. मल्हार म्हणतो दादा हे कोणाचं तरी कारस्थान आहे, तुला कळतंय का, स्वराबद्दलची माहिती आपल्याला कळू नये यासाठी केलेलं हे कारस्थान आहे. असं म्हणत मग मात्र मल्हारच्या लक्षात येतं की कोणीतरी याचा सूत्रधार आहे, तो स्वरा आणि आपल्याला भेटवण्यापासून रोखत आहे. आता मात्र मल्हार म्हणतो, नाही, या कारस्थानाचा अंत आता माझ्याकडूनच होणार. दादा तू बघ, याच्या मागे कोण आहे ना त्याला मी शोधून काढणार म्हणजे काढणारच. आता मल्हार स्वरापर्यंत कसं पोहोचणार पाहणं रंजक ठरणार.